राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळवल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे आणि आता पालकमंत्री पदावरनं महायुतीमध्ये रसिकेस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय जालन्यामध्ये हे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी माझ्यासोबत आहे आणि यांचं असं म्हणणं आहे की जालन्याला अतुल सावे सोडून दुसरा पालकमंत्री मिळावा का अशी मागणी करताय तुम्ही खर तर मागचा आमचा अनुभव आहे महायुतीच्या सरकारमध्ये शिंदे शिंदेसाहेबांनी उठाव केला आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आम्ही मित्रपक्ष म्हणून सरकार आलं नंतर नंतर दादाचं राष्ट्रवादी हो हे आमच्या सोबत आलं त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी लगतच्या जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे नेते व हो मंत्री अतुल सायसाहेब यांना पालिक मंत्रीपद दिलं होतं आम्हाला आनंद झाला की लगतचे आमच्या आम्हाला न्याय देतील त्यांचे वडील सन्मान्य मोरछ साहेब आमचे आम्ही त्यांचे सर्व कार्यकर्ते हे आम्हाला न्याय देतील आम्ही निवेदन घेऊन त्यांच्याकडे गेलो की आम्ही डीपीटीसीचे मेंबर में में आहे मी स्वतः जिल्हा नियोजन सदस्य आहे दादा भुतेकर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आमचे बाबासाहेब विंगडे साहेब आहे आम्ही स्वतः सर्व शिवसैनिकांना न्याय देण्यासाठी त्यांच्याकडे गेलो परंतु त्यांनी तेंच... तेंच... आमच्यावर गुन्हे दाखल केले न्याय तर दिलाच नाही बाकीचे जिल्ह्यातले विषय पालक पालकत्व त्यांनी स्वीकारल्यानंतर या जिल्ह्यामध्ये काही जर घटना घडली तर पालकमंत्र्यांनी तिथं जाऊन जावं लागतं भावने पांगरी मंडळामध्ये भयानक अतिवृष्टी झाली दोन वेळेस झाली इथं रामनगरला अतिवृष्टी झाली मंठ्यामध्ये अतिवृष्टी अतिवृष्टी झाली घनसागीला झाली इथं अतिवृष्टी झाल्यानंतर याचा साहजिक रोहच आमच्या मित्र पक्षाचा एक आला पालकमंत्र्यांनी तिकडे नाही पाहिलं नाही शेतकऱ्यांना न्याय देण्याचा कुठंच प्रामाणिक असा प्रयत्न केलेला नाही सत्याचा जो वाटा आहे ते सूत्र ठरले होते वरच्या लेव्हलला त्यातला सत्याचा जो वाटा आमच्या मित्र पक्षाला दिला पाहिजे त्यांचे विकास कामं त्यांच्या गावामध्ये आमच्याही ग्रामपंचायत आहे शिवसेनेच्या ग्रामपंचायत आहे या ग्रामपंचायतीला निधी देण्यासाठी आम्ही गेलो तर निधी तर दिला नाही पण आमच्यावर गुन्हे दाखल केले त्याच्यामुळे आमचे सर्व शिवसैनिकांची मागणी की अतुल सावे साहेबांना जालना जिल्ह्याला पालकमंत्री पुन्हा करू नये आणि जर पुन्हा पालकमंत्री केलं तर पुन्हा हेच वाद होतील आणि आमचा जो मित्र राज्यामध्ये दोन तीनही नेत्यांनी ने जे ठरवलेलं आहे की मित्रपक्ष म्हणून येणाऱ्या निवडणुकीला समोर जायचं याच्यावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून सावेसाहेब सोडून कोणी दिलं तरी आम्हाला चालेल दादा अतुल सावे काही काळ आपले जालन्याचे पालकमंत्री होते तुमचा अनुभव काय आणि मित्रपक्षाला न्याय देत नाही का सावेसाहेब साहजिकच आता आमचे सहकारी घुगे या ठिकाणी बोलले त्यांनी माग जे कृत्य केलं की इतकी धर्म पाळला नाही आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही त्यावेळेस सीएम शिंदे साहेब होते त्यांनी पत्र दिलं की असा असा निधी तुम्ही खाली वाटप करा पदाधिकारीला म्हणजे ज्या पक्षात जे ठरलं होतं जे टक्के टक्केवारी हिसाबाने चाळीस वीस साठ ते त्यांनी पाळलेलं नाही मी तर त्यांना याच्या पुढे बोललो होतो सावे साहेब अरे तुमच्या वडिलासोबत आम्ही काम केले ज्येष्ठ कार्यकर्ते आम्ही आणि तुम्ही जर धर्म पाळत नसत बरोबर नाही त्याच्यामुळे त्यांचा आम्हाला त्यांना विरोध आहे मागच्या काळात आपण पाहिलं तर तुम्ही शिवसेना असेल आणि भाजपच्या अतुल साहेब यांच्यामध्ये काही प्रमाणात वाद झाला होता तो वाद टाळण्यासाठी वरिष्ठांनी हा निर्णय घेणं योग्य वाटतं का घेतलाच पाहिजे वरिष्ठ याचा नक्कीच दखल घेतील आणि पालकमंत्री सगळ्याच आमची भूमिका दुसरं कोणी चाललं आम्हाला तर त्यांनी त्यांना देऊ नाही केलं विष्णू भाऊ अतुल सावे काही काळ पालकमंत्री होते तुमचा शिवसेना म्हणून कसा अनुभव खरोखर पक्षांना न्याय देत का नाही कारण आता अतुल सावे पालकमंत्री का नको साहेब काय माहितीये का गेल्या वेळेस ते पालकमंत्री होते आम्ही आमच्या सर्व पदाधिकारी त्यांना निवेदन घेऊन गेलो जिल्हा प्रमुख साहेब संपर्क प्रमुख आमच्या पाच पन्नास पदाधिकारी गेलो ते आमच्यावर आमचं निवेदन घेणं सोडून द्या त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केले म्हणजे आम्ही काय त्यांना काही करावं लागलो होतो का, ला का। गुन्हा दाखल केले आणि निधी वाटप मध्ये मित्र पक्षाला सोबत घेतच नाही ते ऐकतच नाही पहिली गोष्ट येतच नाही जाण्याला त्याच्यासाठी आम्हाला भाजप सेना राष्ट्रवादी काँग्रेस कुणी पण पालकमंत्री दिला तरी आम्ही त्यांचं स्वागत करू पण अतुल सावे साहेब इथं आले तर अजून वाद होते आणि त्यासाठी ते आम्हाला झालेलं नाही पाहिजे दादा तुम्हाला भाजपचा पालकमंत्री नको आहे की अतुल सावे नको अतुल सावे भाजप हे आमची युती आहे ना भाजप चालतं पंकज नाही दिले चालत बोर्डीकर नाही दिलेच चालत भाजप चालतो ना आमची युती आहे ना तर हे शिवसेना शिंदे गटाचे सगळे पदाधिकारी जिल्हा प्रमुख सहसंपर्क प्रमुख देखील आहेत भाजपचा पालकमंत्री आम्हाला चालेल मात्र अतुल सावे पालकमंत्री नको येणाऱ्या काळामध्ये महायुतीत वाद होऊ नये यासाठी वरिष्ठांनी याची दखल घेऊन त्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे अक्षय शिंदे साम टीव्ही न्यूज जालना